नमस्कार, Jummy's Kitchen आज मी तुम्हाला Upwasache Rajgiryache Thalipith दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य: एक वाटी ओलं खोबरं, एक वाटी शेंगदाणे, सहा हिरव्या मिरच्या, एक इंच आल्याचे तुकडे, दोन चमचे मीठ, एक चमचा जिरं, तीन बटाट्याचा किस उकडलेल्या, दही एक कप, तूप एक वाटी आणि राजगिऱ्याचं पीठ एक कप. प्रथम बटाट्याच्या किसामध्ये मी हे खोबरं घालते आहे. खोबऱ्यामुळे थालीपीठाला एक खुसखुशीतपणा येतो. आता हे शेंगदाण्याचा कूट घालून घेत आहे. आणि आता आपण एक वाटण करूया. हिरवी मिरची, आलं आणि जिरं. आता ह्या मिरच्या, आलं, जिरं एक चमचा. जिरं मी थोडं भाजून घेतलेलं आहे आणि त्याच्यात एक चमचा मीठ घालते. आता ह्याच्यात थोडं पाणी घालून मी वाटण करून घेते. आता हे आपलं वाटण वाटून झालेलं आहे, ते मी मिश्रणात घालून घेते. आता हे राजगिऱ्याचं पीठ आहे, ते मी थोडं थोडं करून घालते. ह्याच्यात एक चमचा जरा मोठा तूप घालून घेत आहे.
आता हे पीठ आपण असंच भिजवून घ्यायचं, शक्यतो ह्याच्यात पाणी घालायचं नाही. आता या पिठात मी पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे. आता मी ह्याच्यात थोडंसं तूप घालून एक गोळा एकत्र करून घेते. आता मी हा पॅन गरम करायला ठेवला आहे, त्याच्यात मी तूप घालून घेते, कारण उपवासाला आपण जनरली तूपच वापरतो, म्हणून हे मी साजूक तूप घेतलेलं आहे. तुम्ही ते तेलाचा वापर केला तरीही चालेल. आता ह्याला आपण जरा तूप लावून घेऊ आणि, आणि थालीपीठ असं थापायला घेऊ. आता हे आपलं थालीपीठ आपण गरम करायला ठेवू. त्याला वरती पण तूप घालून घेऊया. हे थालीपीठ खूप खुसखुशीत असं लागतं आणि या यामध्ये प्रोटीन्स, विटॅमिन्स भरपूर असल्यामुळे उपवासाव्यतिरिक्त सुद्धा आपल्याला हे करता येतं.
आता पॅनमध्ये घातलेलं थालीपीठ एक दोन मिनिटांनी मी परतून घेते. आता हे थालीपीठ एका साईडने झालं आहे, आता हे उलटून घेते. आता हे आपलं पहिलं थालीपीठ झालं आहे. आता मी हे दुसरं थालीपीठ टाकत आहे. ही माझी सात थालीपीठं तयार झालेली आहेत. आता मी चटणी करते, त्याच्यासाठी तूप गरम करते. इथे दही उसळून घेतलेलं आहे. तुपात जिरं टाकते. आता गॅस बंद करते. आता हे दही घेतलेलं आहे, त्या दह्यात मी एक थोडं मीठ घालते, अर्धा चमचा. हे एक अर्धा चमचा तिखट आहे, ते सबंध घालून घेते. याच्यात शेंगदाण्याचं कूट घालते. आणि वरतून मी फोडणी देते. आपल्याला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे माझे पुढचे सगळे चांगले व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. ही मी थालीपीठं आणि उपवासाची चटणी.